ऐका कॅमेरामन, स्क्रीनच्या जवळ जरा थांबू नका, विनंती आपल्याला, स्क्रीन जवळ. हा मंडप लाईट डेकोरेशन लाईट, चारही आखाड्याच्या लाईट चालू करा, विनंती आपल्याला, लाईट चालू करा.
Hello hello
Shubham Patil कोल्हापूर लाल कास्टूमध्ये तयार आहे.
हॅलो.
दिवेश पलांडे रायगड निळ्या कास्टूमध्ये चालू कुस्ती नंतर कुस्ती लागेल.
युवराज युवराज, लाईट चालू करायला सांगा, इंदूंना विचारा.
हॅलो.
सचिन आबा जांभूळकर सरपंच हिंजवडी, कुंडलिक आबा जांभूळकर अध्यक्ष, देवदास सावंत सरपंच मा, दत्तात्रय मामा वाळके, शिवाजीराव भोये मामा हरगुडे, जालिंदर जांभूळकर अशी मंडळी हजर झालेली स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत.
भारत सुंदर प्रत्यक्ष. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर विजय, उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या, शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये या. कोच प्रॉपर किटमध्ये या. शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये चला. पैलवान शिवशंकर शिंदे.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश चौधरी धुळे निळीपट्टी विजय.
शिवशंकर शिंदे हिंगोली पहिला पुकार आपल्यासाठी.
राज दयाळकर ठाणे ग्रामीण लाल पट्टी आणि रोहित पोळ सातारा निळी पट्टी. मात्या क्रमांक 1 वरती चला.
चालू कुस्तीनंतर लखन मात्र.